नमस्कार तुम्हा सर्वांना, कसे आहात? मजेत ना? आज मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलेली आहे आणि तो म्हणजे एक सकारात्मक दृष्टिकोन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकारात्मक दृष्टिकोन हे खूप मोठं सामर्थ्य आहे आणि आपल्याला ते प्रत्येक अडचणींवर मात करण्यास सहाय्य ठरतं. आपण आपल्या दैनंदिन जीवनात वावरताना नेहमी निगेटिव्ह विचार करून जगतो, पण याउलट जर आपण नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जर आपण विचार केला, आपण एखादी कृती केली, तर याचा रिझल्ट आपल्याला नक्कीच सकारात्मक मिळतो. पण हे आपल्या लक्षातही येत नाही. खूप छोटी गोष्ट आहे पॉझिटिव्ह विचार करणे, पण तिचा परिणाम खूप मोठा असतो. कारण आपल्याला आपल्या जीवनात जर सक्सेस व्हायचं असेल तर तिथे पॉझिटिव्ह थिंकिंग हे खूप मोठा रोल असतो. कारण प्रत्येक गोष्ट ही आपल्या विचारांवर डिपेंड असते. आपण जर पॉझिटिव्ह पद्धतीने विचार केला तर आपल्याला रिझल्टही पॉझिटिव्हच मिळतो. आपण ज्या पद्धतीने विचार करतो तशाच गोष्टी आपल्या जीवनात घडत असतात. कारण सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात पॉवरफुल काय असेल तर ते आपलं माइंड असतं, आपलं मन असतं. म्हणजे आपल्या प्रयत्नापेक्षाही जास्त पॉवरफुल आपलं माइंड असतं. त्यामुळे आपण नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जर विचार केला तर रिझल्ट आपल्याला नेहमी सकारात्मकच मिळतो. कारण आपल्या संतांनी नेहमी आपल्या प्रवचनांमध्ये, कथांमध्ये नेहमी आपल्याला हेच सांगितलेलं आहे की जैसी स्थिती पाना चाहते हैं वैसी सोच रखो, जैसे सोच रखोगे वैसी स्थिती पाओगे. तेव्हा आपण नेहमी सकारात्मक राहा, सकारात्मकच रिझल्ट मिळेल. सकारात्मक विचाराद्वारे आपण आपल्या जीवनामध्ये अनुकूल बदल घडवू शकतो. चांगल्या विचाराने आपले मनोबल वाढते, आपल्याला ते सक्षम बनवते. या उलट नकारात्मक विचार आपल्याला आतून पोखर बनवते. एक सकारात्मक विचार आपल्याला आपल्या अडचणींवर मात करायला शिकवतो. आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये कितीही अडचणी आल्या तरी आपण या विचारांच्या जोरावर त्यातून आपण मार्ग काढू शकतो. परंतु बऱ्याचशा लोकांचं म्हणण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचं असं असतं की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये नकारात्मक विचार करतो. जसं की एखादी गोष्ट आपल्याला सुरू करायची असेल किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपण त्याचा सगळ्या दृष्टीने विचार केला पाहिजे. पण आपण फक्त जास्त नकारात्मक विचार करतो, जसं की व्यवसाय चाललं नाही तर, किंवा हे काम लोकांना आवडलं नाही तर, आपण नेहमी असा नकारात्मक विचार करतो. पण या उलट जर आपण सकारात्मक विचार केला, जसं की थोडा दिवस करून बघू, प्रयत्न करू, यश मिळो न मिळो ती पुढची गोष्ट आहे, पण मग आपण प्रयत्न करायला हरकत नाही आहे. थोडं नुकसान जरी झालं तरी आपण ते सहन करू. या पद्धतीने आपण जर विचार केला आणि आपल्या कामात जर सातत्य ठेवलं तर आपण एक दिवस नक्कीच त्यामध्ये सक्सेस होऊ शकतो.
त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनात असो वा आपल्या स्वतःच्या लाईफमध्ये असो, आपण एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवूनच जगलं पाहिजे. थोडी सहन करण्याची कॅपॅसिटीही वाढवली पाहिजे, थोडं दुसऱ्यांची ऐकण्याचीही कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. थोडं आपण आपल्या विचारांवर फोकस करायला हवं की आपण नेहमी विचार करताना एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण जर आपल्या विचारांवर फोकस करून एक पॉझिटिव्ह ॲपरन्स ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपल्या जीवनात नक्कीच बदल झालेला आपल्याला दिसेल. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्कीच करा. धन्यवाद.